सोशल इंजिनिअरिंगच्या नावावरती किंवा सोशल इंजिनिअरिंगच्या आड राहून संघ परिवारानं समाजा समाजामध्ये जे विष पेरण्याचं काम सुरू केलेलं आहे, त्याची परिणिती मॉब लिंचिंग पासून ते बीड असेल किंवा परभणी असेल या ठिकाणी झालेल्या हत्येच्या स्वरूपामध्ये समोर येत आहे. सोलापूर शहर असेल किंवा महाराष्ट्र असेल, यामध्ये एक गोष्ट निदर्शनास आली की मराठा समाजाच्या युवकांच्यावर हल्ला झाला तर मग मराठा समाज पुढे येऊन भूमिका घेत आहे, दलिताच्या युवकावर हल्ला झाला तर फक्त दलित समाज पुढे येऊन हल्ला भूमिका घेत आहे. परंतु सोलापूर शहरातील सुज्ञ मुस्लिम युवकांनी माझ्याकडे ही खंत व्यक्त केली. त्यानंतर आम्ही आज या ठिकाणी सर्व बहुजन समाजातील मराठा समाज असेल, बौद्ध समाज असेल किंवा मुस्लिम समाज असेल, या सर्व समाजातील युवकांनी एकत्र येऊन आज जिल्हाधिकाऱ्यांना युनोकडं एक निवेदन पाठवण्याची विनंती केलेली आहे. कारण मॉब लिंचिंग पासून ते पोलिसांकरवी घडलेल्या हत्याकांडापर्यंत ही बाब चिंताजनक असून फक्त अल्पसंख्याकांनाच नाही तर या देशातील अल्प जातीयांना सुद्धा, छोट्या छोट्या जाती समूहांना सुद्धा धोका निर्माण झाला असल्यामुळं, जागतिक प्रश्न निर्माण झाल्याची परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळं आज आम्ही युनोकडं माननीय जिल्हाधिकाऱ्याच्या वतीनं युनोला निवेदन दिलेलं आहे. यामध्ये आंतरराष्ट्रीय संघटनांनी लक्ष घालावं, आंतरराष्ट्रीय मानवी संघटनांनी लक्ष घालावं आणि यावरती एक कृती आराखडा तयार करून मॉब लिंचिंग पासून पोलिसांकडून होत असलेल्या हे हत्या तात्काळ थांबल्या पाहिजेत, अशा आशयाचं निवेदन शहरातील सर्व धर्मीय सर्व जातीय लोकांनी एकत्र येऊन, संघटनांनी एकत्र येऊन आज आम्ही दिलेलं आहे. धन्यवाद.
संयुक्त राष्ट्र संघ यांचे कार्यालय न्यूयॉर्क यांना जिल्हाधिकारी मार्फत आम्ही सर्व बहुजन समाजातील लोकांना घेऊन आम्ही मागील ज्या भाजपच्या कार्यकिर्दीमध्ये दहा वर्षाचा इतिहास जर बघितला तर मुस्लिमावरती, दलितावरती, बहुजन समाजावरती जो अत्याचार चालू आहे, जो आर एस एस आणि गोळवळ गोळवळकर गुरुजीचा जो अजेंडा आहे तो हे सरकार राबवण्याचा या ठिकाणी प्रयत्न चालू केलेला आहे. गोळवळकर गुरुजींना सांगितलेलं आहे की ह्या पंच्याण्णव टक्के प्रशासकीय यंत्रणा आपल्या ताब्यात घ्या, म्हणजे हे कुणीही उठाव करणार नाहीत अशी गोळवळकर गुरुजीची भूमिका होती. त्या पद्धतीनं महाराष्ट्र आणि केंद्र सरकार राज्य चालवत आहे. केंद्रामध्ये केंद्रातलं जे सरकार आहे पंतप्रधान हे लोकांचं ऐकून बी घेत नाही आणि लोकाला लोकसभेमध्ये बोलू देत नाही आणि लोक बोलत असताना ते उपस्थित राहू शकत नाही. दानिश अली या नावाचं खासदार राज्यसभेमध्ये त्यांना भाजपच्या कार्यालयानं घाणघाण शब्दचा प्रयोग केले आणि त्यावेळेस ओम बिर्ला लोकसभेचे अध्यक्ष हे हसत होते, त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतला नाही. तृणमूल काँग्रेसचे खासदार त्यांना विचारत होते की पन्नास वर्षाचं तुम्ही बोलता, परंतु गांधी नेहरूवरती जी तुम्ही बोलता, तुमच्या राज्यात तुम्ही सांगा म्हणता आणि त्यांना सांगते की तुम्ही बजेटवर बोला. प्रत्येक भाजपचा कार्यकर्ता त्यांनी इतर खासदाराचे तर उडवले जाते, सगळेजण मिळून त्यांच्यावरती हल्ला केला जातो. आणि महाराष्ट्रात सुद्धा अशाच पद्धतीनं ईव्हीएम ची शिटिंगबाजी करून त्यांनी इथं सरकार आलेलं आहे. सोलापूरचं उदाहरण देतो की सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख आणि कोठे यांना पडलेली मतं एकसारखीच आहे आणि यांचा आलेलं यांचा लीड जे आहे ते बी एकसारखाच आहे. हे ईव्हीएमच्या माध्यमातून नसून हे ईव्हीएम जर बंद करायचं असेल तर जनतेचा मन जनतेच्या रेट्यातूनच ही बंद होऊ शकतो. एकीकडे खुर्च्या रिकाम्या आहेत, एकीकडे युवक वर्ग नाराज आहे, एकीकडे शेतकरी नाराज आहे, मग यांना मतं तर कोण देणार आहे? ही जर जनतेच्या मनामध्ये आम्हाला जर मग ईव्हीएम मशीन नको आहे ना, तर बाजूला सरकून तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणुकी करा. आम्ही अनेक च्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे आव्हान केलेलं आहे. तुमचं जर काम आहे, तुम्हाला वाटत असेल माझं काम चांगलं आहे, तर तुम्ही ईव्हीएम बाजूला सरकवा आणि बॅलेट पेपरवर निवडणुकीच्या दूध का पाणी दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. एवढंच आज या ठिकाणी मी बोलतो आणि माझं दोन शब्द सांगतो. जय भीम, जय भारत.